नमस्ते, bahujan karanti news मध्ये आपले स्वागत आहे.
मायाक्का प्रतिष्ठानचे अध्यक्ष, धनगर समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष काशिलिंगजी गावडे यांच्या ऑफिसमध्ये यशवंत सेनेचे तालुका अध्यक्ष आनंदराव मिटकरी यांच्या चौदा चार दोन हजार एकोणीस रोजी सत्तावीसव्या वाढदिवस साजरा करण्यात आला. या वाढदिवसासाठी प्रमुख उपस्थित म्हणून मान्यवर राजमाता प्रतिष्ठानचे अध्यक्ष तायाप्पा माने, दामाजी नायकुडे सर, शंकर मेटकरी, शिवा मेटकरी, सतीश मोठे, शशिकांत सुशांत गावडे, महेश खरात, खरात, अतुल बंडगर, अमोल टकले, संजय गावडे, किरण मेटकरी, रामभाव गावडे, खंडू माने यांच्यासह सर्व धनगर बांधव यावेळी उपस्थित होते.
जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. जोरात लावायचा, तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. आहे भावाचा, अन्न जलस साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा, अन्न जलस साऱ्या गावाचा. ये भरभराट आनंदाच्या शुभेच्छा देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या बड्डेला साऱ्या येणार. ये भरभराट आनंदाच्या शुभेच्छा देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. करून असा दणक्यात जगाला साऱ्या दावायचा, करून असा दणक्यात जगाला साऱ्या दावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
यशवंत सेनेचे तालुका अध्यक्ष, समाजासाठी कायम झटणारे युवा युवा नेते, समाजासाठी अहोरात्र अहोरात्र काम करणारे असे व्यक्तिमत्व आनंदराव मिटकरी यांचा आज चौदा एप्रिल रोजी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार केला आणि समस्त धनगर समाज बांधव आणि सर्व समाज बांधवाच्या वतीने मी त्यांना दीर्घायुष्य लाभो म्हणून शुभेच्छा देत आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीशी आमच्या शुभेच्छा राहतील.
आज माझा वाढदिवस चौदा एप्रिल रोजी वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त धनगर समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष काशिलिंग गावडे यांनी सर्व समाज बांधवांच्या वतीने माझा वाढदिवस मायाक्का प्रतिष्ठान ऑफिस सांगोला येथे साजरा केला. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे आभारी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी bahujan karanti news या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. bahujan karanti news Sangola.
अरे बड्डे आहे भावाचा.